हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? आरवीच्या लाईफस्टाईलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर उठल्याबरोबर आरवीने मस्त अशी आंघोळ केली, नाश्ता वगैरे केला आणि मग माझे पण सगळे घरातले कामं आवरले होते. तर म्हटले चल मी तुझा अभ्यास घेते. तर मस्त अभ्यास घ्यायला गेलेले आणि मला म्हटली मम्मा अभ्यास वगैरे राहू दे, मला आधी नावं सांग कशाला काय म्हणतात. म्हटलं मी तुझा अभ्यास घेऊ का तू माझा अभ्यास घेते? पण काही नाही बाई, तिनेच माझा अभ्यास घेतला शेवटी. म्हटले राहू दे, चल आपण नंतर करूयात अभ्यास. मग काय ठेवून दिलं पुस्तक बाजूला आणि मग गेलो म्हणलं दुकानामध्ये. आणि दुकानामध्ये गेल्यानंतर मला म्हटली मम्मा मला लॉलीपॉप घ्यायचे, तुम्हीच सांगा आता हिला लॉलीपॉप दिलं पाहिजे का नाही. मग आम्ही घेतला कुरकुरा. तिच्याऐवजी मला चटपटी खायची ज सवय मला असं वाटते, पण घेतलं आणि आलो घरी. त्याच्यानंतर मग बघा हिचा कसा कार्यक्रम चाललेला. पानं फुलाच्या ऐवजी पानच तोडत होती आणि पानं तोडले तोडले त्याला कंटाळले, नंतर घेतल्या कळ्या तोडायला. आजी ते तिची खूप ओरडणार आहे तिला, ऐकायचं तर माझं काहीच नाव घेत नाही आहे. मी तिला कितीही समजवलं असं करू नको तसं करू नको, पण ती माझं काहीही ऐकत नाही. मला तर कधी कधी खूप त्रास देते ते, पण काय करणार, आपलं लेकरू येते, सांभाळून घ्यावं लागतं. त्रास दिला तरी घ्यावं लागतं सगळ्या गोष्टी सांभाळून. आणि आई ती आईच असते, लेकरू आपलाच जीवाचं आहे म्हटलं तिला सांभाळून नाही घेणार मग कोण घेणार, हो की नाही, बरोबर आहे का नाही. सो आमची इथं हायवे रोड असल्यामुळे मला खूप भीती वाटते ती पुढे जायची. पण कधी कधी काय होतं, मी किती सांगितलं तरी माझं ऐकत नाही, ती जाणारच पुढे. पण आमचंच रिलेटिव्हचं दुकान असल्यामुळे मला एवढं टेन्शन राहत नाही. पण तिचे पप्पा मला खूप ओरडतात, तिच्या मागेच जात जा, ती जरी कुठे गेली ना तिच्यावर लक्ष देत जा. आजकालचं तुम्हाला माहितीच आहे ना, लहान मुलं पण असे कोणी ओढून नेतात, कोणी कोणी पण म्हणजे उचलून नेतात, कुठं काय येतं, त्यामुळं खूप भीती वाटते बाबा. सो मी सतर्क राहते, म्हणजे आरवीला अशी कधी एकटी सोडत नाही. सो तुम्ही पण असं एकटे सोडत नका जाऊ. आपल्याला दिवसभर काम झालं, काम झाल्यावर आपलं दिवसभर काय काम असतं, लहान मुलांना सांभाळणं हेच आपलं काम असतं ना. सो ते झालं आणि त्याच्यानंतर आम्ही आलो गावामध्ये. आमचं नगरपालिकेमध्ये थोडं काम होतं. सो आरवी मला कंटाळली होती, मम्मा मला का बसून ठेवले, मला खूप कंटाळा आला. म्हटलं थांब बाई तुला मी कामाला लावते. तर कामाचं जाऊन द्या बाजूला, पण तिला दिसलं असं खेळायचं तर ती तिथेच नादावलेली. मग बाबांचं काम होईपर्यंत आम्ही दोघी असं बसलेलो, जे की आरवीला प्रचंड आवडलं, ती तिथेच खेळत बसली. सो ते झाल्यानंतर मग आम्ही आलो ज्वेलरमध्ये, थोडीशी शॉपिंग करायची होती. सो शॉपिंग वगैरे केली. मग आम्ही इथे बसलो. आरवीला म्हटलं पप्पाला सांग बिल करायला. सो आरवीचे पप्पा बिल करत होते. सो तिकडून गेल्यानंतर मग आम्ही आलो थोडंसं खायला कॅफेमध्ये. तर खूप इच्छा झाली होती बाहेरचं खायचं. सो आरवीने पण केक ऑर्डर केला, मस्त एन्जॉय करत. आरवी बघा कशी केक खाते, यम्मी यम्मी करत, तिला पण खूप आवडतो केक.
आणि कधी बाहेर गेलो तरच तिला पण बाहेरचं खायला भेटतं. जास्त आम्ही घरात आणत नाही. घरी आणलं तर फ्रूट वगैरेच असतात. सो मी पण अशी कोल्ड कॉफी ऑर्डर केलेली. सो मस्त अशी कोल्ड कॉफी एन्जॉय केली आम्ही. त्याच्यानंतर फ्राईड मोमोज आणि पिझ्झा हे असं सगळं खाल्लं, मस्त एन्जॉय असं केलं. सो then मग आम्ही घरी आलो. आणि तुम्हाला ब्लॉग कसा आवडला आहे का, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आरवीच्या चॅनलला भरपूर असं प्रेम द्या, सपोर्ट करा आणि एक हजार सबस्क्राईब लवकरात लवकर कंप्लीट करा.